नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. अक्षरशः आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, ते म्हणजेच केंद्र सरकारचा जो काही निधी असेल तो नेमका कधी येणार आहे. अमित शहा काल विखे पाटील यांचे वडील व विठ्ठल पाटील यांच्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी आले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार, एकनाथभाई शिंदे ते सुद्धा उपस्थित होते. आणि त्यानंतर अमित शहा यांनी सांगितलं की ज्या वेळेस केंद्र सरकारकडे प्रस्ताव येईल, म्हणजे राज्य सरकारचा जो काही प्रस्ताव असेल नुकसान भरपाईचा, तो ज्यावेळेस आपल्या केंद्र सरकारकडे येईल म्हणजे आमच्याकडे येईल, त्यावेळेस आम्ही त्याच्यावरती माहिती देऊ किंवा जो काही निधी लागणार आहे तो निधी आपण उपलब्ध करून देऊ, अशा पद्धतीचं अमित शहा यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्यानंतर एकनाथभाई शिंदे असतील आणि त्यानंतर अजितदादा पवार असतील, यांनी सुद्धा मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगितलं की जो काही प्रस्ताव असेल तो अंतिम टप्प्यात आलेला आहे, त्याची माहिती पूर्ण घेतल्या जाईल. कारण तर वारंवार प्रस्ताव दिले जात नाहीत किंवा केंद्र सरकारकडे परत परत मागणी केली जात नाही, म्हणून जो काही प्रस्ताव असेल तो प्रस्ताव तयार केला जाईल आणि प्रस्ताव तयार झाल्यानंतर केंद्र सरकारकडे तो पाठवला जाईल, अशा पद्धतीचं मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर आता 2 दिवसात म्हणजे 10 तारखेला PM Narendra Modi सुद्धा उद्घाटनासाठी मुंबईत येणार आहेत. बरेच काही प्रकल्प त्यांच्या माध्यमातून सुद्धा राबवले जाणार आहेत. जो काही निधी असेल त्याची सुद्धा ते घोषणा करतील, अशा पद्धतीने सध्याच्या परिस्थितीला आहे. परंतु ज्या अर्थी जे काही शेती पिकाचं सध्याच्या परिस्थितीला नुकसान होत आहे, अक्षरशः जो काही जमीन असेल त्या जमिनीतली पूर्णपणे माती सुद्धा वाहून गेलेली अशा पद्धतीची सध्या भीषण परिस्थिती शेतकऱ्यावर ओढावलेली आहे. आणि अशातच जे काही शेतकरी असतील, पुढारी असतील, नेते असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत ही जी काही पंजाब सरकारने दिली होती त्या पार्श्वभूमीवरती द्यावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी केली जात आहे. मग आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार आणि एकनाथभाई शिंदे प्रस्ताव कधी पाठवणार, त्याचबरोबर जे काही PM Narendra Modi आहेत ते नुकसान भरपाईच्या संदर्भात काय माहिती देतील, ओला दुष्काळ जाहीर केला जाईल का, शेतकऱ्यांना भरघोस मदत दिली जाईल का, अशा पद्धतीचे काही आपल्या मनात प्रश्न असतील या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले, त्यानंतर पुढारी असतील, नेते असतील, त्यानंतर जिल्हाधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पूर्णपणे पंचनामे करण्याचा आदेश हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा काही शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले होते, परंतु शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना घेरा घातला होता. कारण तर शेतकऱ्यांना ओला दुष्काळाची गरज आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी सुद्धा मागणी केली जात होती. परंतु मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही ओला दुष्काळापेक्षाही अधिकची मदत देऊ अशा पद्धतीचं एक आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानंतर दिल्लीला त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि अमित शहा यांच्या माध्यमातून जी काही भेट घेतल्यानंतर ते आता आपल्या महाराष्ट्रात आले होते आणि महाराष्ट्रात आल्यानंतर जे काही प्रस्ताव असेल नुकसान भरपाईचा तुम्ही आमच्याकडे द्या, त्याच्यावरती आम्ही चर्चा करू किंवा जो काही निधी लागणार आहे तो आम्ही उपलब्ध करून देऊ, तात्काळ उपलब्ध करून देऊ अशा पद्धतीचं आश्वासन अमित शहा यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. तर आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून किंवा जे काही महाराष्ट्रातील दौरा असणार आहे PM Narendra Modi यांचा, त्याच्यात सुद्धा PM Narendra Modi ही एक मोठी घोषणा करू शकतात, कारण तर ते या महाराष्ट्राच्या धर्तीवर येणार आहेत, म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी दिलासा देणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर जे काही प्रकल्प असतील त्याच्यासाठी सुद्धा जे काही निधी असणार आहे त्याची सुद्धा अंमलबजावणी किंवा एक घोषणा केली जाऊ शकते. ओला दुष्काळ जरी नाही लागू केला तर जो काही शेतकऱ्यांना लागणारा मदत असेल, लागणारी जी काही मदत असेल ती अधिकची असू शकते. हेक्टरी अनुदानाची रक्कम सुद्धा वाढवून दिली जाऊ शकते. अशा पद्धतीच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आणि आता जे काही PM Narendra Modi असतील नेमकं ते काय घोषणा करतात, शेतकऱ्यांच्या पदरात काय टाकतात, त्याचबरोबर जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ती कधी केली जाईल याच्या सुद्धा संदर्भात तो संभ्रम आहे तो नेमका काय मिटवला जातो, कशा पद्धतीने शेतकऱ्यांची जी काही बाजू असेल ती विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असेल किंवा शेतकरी असेल ते कशा पद्धतीने बाजू मांडतात, ही बाजू कशा पद्धतीने पटवून दिली जाते किंवा जो काही नरेंद्र मोदी असेल त्यांना जे काही PM जे काही नरेंद्र मोदी असतील त्यांना फडणवीस साहेब नेमकी काय सांगतात, काय प्रस्ताव देतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच जे काही ओला दुष्काळाची मागणी आहे ती केली गेली पाहिजेत, कारण तर शेतकऱ्यांचं पूर्णपणे जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.